नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता मिथुन काका जीवाला म्हणत असतात की हे बघ, तुझी आणि नंदिनीची जोडी कधीही तुटणार नाही. तू कितीही प्रयत्न कर, तुम्ही दोघं कायम एकत्रच राहणार आहे. ही जोडी कधी तुटता तुटणार नाही. त्यानंतर आता इकडे रम्या ही पिऊचा हात पिरगाळते. तेव्हा आता नंदिनी येते आणि रम्याला चांगला धडा शिकवते. रम्याला म्हणते की हे बघ, गोड बोलून तुला पिऊकडून काहीतरी काढून घ्यायचे होते आणि ते शक्य होत नव्हतं, म्हणूनच तू तिचा हात जोरात पिरगाळला होता, की असा घट्ट धरला होता, म्हणजे नक्की तिला फिट्स येण्यामागे तुझा काही तर संबंध नाही ना? तेव्हा आता रम्या खूपच घाबरते. आता रम्या घाबरते आणि रम्या म्हणते की हे बघ, मी काही केलेले नाही, माझा आणि या सगळ्याचा काय संबंध असेल? तिचा फिट्स येणे याच्याशी माझा काय संबंध? आता नंदिनी म्हणते की जर तू तिला काही केलं असेल तर ते मी नक्की शोधून काढेल. तेव्हा आता रम्या खूपच घाबरते आणि नंदिनीने चांगलाच दम आता रम्याला भरलेला असतो. तेव्हा मित्रांनो, पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.